नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. चला, आज आहे शनिवार. कोणता वार आहे आज? शनिवार. दप्तरमुक्त शाळा या उपक्रमांतर्गत आज आपण एक नवीन खेळ खेळणार आहोत. या खेळाचं नाव आहे चिवडा लाडू. तीन रेषा आखलेल्या आहेत. तुमच्या मध्यभागी असलेल्या रेषेवरती तुम्ही थांबलेले आहात, बरोबर? तुमच्या उजव्या साईडला आहे चिवडा, चिवडा ही रांग आहे आणि डाव्या साईडला आहे लाडू. मी लाडू म्हटलं की लाडूच्या रांगेत उडी मारायचं, चिवडा म्हटलं की चिवड्याच्या रांगेत उडी मारायचं. जो चुकला तो या खेळातून बाद झाला, तो बाजूला जाऊन बसायचं. आणि जो शेवटपर्यंत न चुकला तर तो शेवटपर्यंत न चुकता खेळला तर तो या खेळाचा विजेता ठरेल. करायची का सुरुवात? करायची का? 1, 2, 3 स्टार्ट. लाडू, उडी मारायचं, चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा. चल पटकन चल. योगिता बाजूला हो. योगिताच्या पाठीमाग कोण आहे? शिवानी, शिवानी चल बाहेर चल. चला पटकन व्हायचं, वेळ नाही लावायचा. हां, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा. मोठ्याने उडी मारायचं. लाडू, चिवडा, चिवडा, लाडू, चिवडा. जिया बाजूला हो. लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा, चिवडा. चला, बरेच जण आउट झाले. चल रोहित बाजूला हो, मानसी बाजूला हो. प्रामाणिकपणे बाजूला व्हायचं. जो आउट झाला तो. कोण कोण आउट झाला बाजूला व्हायचं. उडी मारायची चांगली. लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा. चल अमित बाजूला हो. लाडू, चिवडा, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा, लाडू, लाडू, चिवडा, लाडू. व्यवस्थित उडी मारायचा अमित. हो बाजूला हो. प्रशांत, प्रशांत चल. चिवडा, लाडू, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, लाडू, चिवडा, चिवडा. चल प्रेम चल, पल्लवी चल बाजूला हो.
चिवडा, लाडू. चला, कोण कोण आउट झालं बाजूला? तिघ जणच थांबले का? हा, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही ते थांब थांब सायली थांब, सायली थांब. तिघ जणच राहिले. चिवडा, लाडू. सायली आउट. गौरव या ठिकाणी जिंकलेला आहे. गौरवसाठी टाळ्या वाजवा.